भावांनो, welcome back आपल्या 10 दिवसांच्या ADAS सिरीजमध्ये. आज आहे दिवस तिसरा आणि आज आपण बघणार आहोत Forward Collision Warning बद्दल. आता इमॅजिन करा, तुम्ही सिटीमध्ये ड्राईव्ह करताय, ट्रॅफिक हेवी आहे आणि अचानक समोरची गाडी जोरात ब्रेक मारते. आपण कधी कधी लेट रिॲक्ट होतो, तेवढ्यातच धडक होण्याची शक्यता वाढते आणि इथेच कामाला येतं Forward Collision Warning, शॉर्टमध्ये FCW. हा फीचर बेसिकली तुमच्या कार आणि समोरच्या वाहनात धडक होण्याची शक्यता दिसली की तुम्हाला अलर्ट देतो. कधी जोरात बीप, कधी स्क्रीनवर रेड वॉर्निंग, कधी स्टेअरिंग किंवा सीट व्हायब्रेट, म्हणजे क्लिअर मेसेज, सावध व्हा, समोर क्रॅश होऊ शकतो. हे काम कसं करतं? तर कारच्या पुढे असलेले रडार आणि कॅमेरा समोरची गाडी किती दूर आहे, ती किती वेगाने चालली आहे आणि तुमचा वेग किती आहे हे सगळं कॅल्क्युलेट करतात. जर सिस्टीमला वाटलं की या स्पीड आणि डिस्टन्सवर तुम्ही टाइमली ब्रेक न मारल्यास धडक होऊ शकते, तर लगेच वॉर्निंग येते. यामुळे काय होतं, तर तुम्ही पटकन रिॲक्ट करता आणि ब्रेक मारता आणि ॲक्सिडेंट टळू शकतो. पण एक महत्त्वाची गोष्ट, Forward Collision Warning फक्त वॉर्निंग देतं, ब्रेक आपोआप मारत नाही. ते काम करतो ऑटोमॅटिक इमर्जन्सी ब्रेकिंग, जे आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. आणि हो, जसं बाकी सिस्टीममध्ये होतं तसंच यामध्ये सुद्धा कधी कधी सिस्टीम कन्फ्यूज होऊ शकते. सो रिअल टॉक, FCW म्हणजे एक सेफ्टी अलार्म जो तुम्हाला धक्का लागतं हे आधीच सांगून देतो. अवेअरनेस वाढते आणि रिॲक्शन टाईम कमी होतो. हा होता दिवस तिसरा. उद्या भेटूया चौथ्या दिवशी आणखी एक पॉवरफुल फीचर घेऊन.